डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये छगन भुजबळ हे नाराज होऊन सतरा बंडखोर आमदारांचं नेतृत्व करत शिवसेनेतनं बाहेर पडले. महाराष्ट्र विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद आपल्याला मिळावं ही भुजबळ यांची इच्छा होती, पण शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरेंनी भुजबळ यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. या घटनेला जवळपास तेहतीस वर्षांचा कालावधी उलटलाय. सध्या छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत आणि तेहतीस वर्षानंतर त्यांनी असाच मार्ग स्वीकारण्याचे संकेत मंगळवारी दिलेत. आपल्या नाट्यमय शैलीमध्ये बोलताना भुजबळ म्हणालेत की जहां नहीं चैना वहां नहीं रहना. महायुती सरकारच्या नवीन मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यानं छगन भुजबळ नाराज झालेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती नाराजी व्यक्त करत टीका केली आहे. अजित पवार हे आपल्या इच्छेनुसार पक्ष चालवतात असा आरोपही त्यांनी केलाय. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला छगन भुजबळ हे त्यांच्या राजकीय प्रभावाच्या शिखरावरती होते. तेव्हा एकसंघ असलेल्या शिवसेनेतनं त्यांनी बाहेर पडायचं धाडस केलेलं होतं. पण आता त्यांच्या राजकीय कारकिर्दीवरती संकटाच्या ढगांनी गर्दी केली आहे, कारण की सत्याहत्तर वर्षीय ओबीसी नेते छगन भुजबळ हे आपल्या पाच दशकातील राजकीय कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यात आहेत आणि ह्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या विरोधात बंड करून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर मोठं आव्हान उभं करतील का ह्याबद्दलही शंका उपस्थित होतीये. नाशिकमधल्या बागवानपुरा परिसरामध्ये राहणाऱ्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात छगन भुजबळांचा जन्म झाला. त्यांचे कुटुंब हे अनेक मुस्लिम कुटुंबासोबत राहत होतं. बालपणीच आईवडिलांचं निधन झाल्यामुळे भुजबळ हे आपल्या कुटुंबासोबत मुंबईमध्ये स्थायिक झाले. तेव्हा त्यांचं वय फक्त दोन वर्ष होतं. आईच्या मावशीनं त्यांचा सांभाळ केलाय. माळी समाजामध्ये जन्मलेल्या भुजबळांनी माटुंगामधल्या वीर माता जिजाबाई इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी महाविद्यालयातनं अभियांत्रिकीचा डिप्लोमा केला आणि त्या काळात भुजबळ यांनी भायखळ्यामधल्या बाजारात भाजी विक्रेता म्हणून सुद्धा काम केलंय. महाविद्यालयात शिक्षण घेताना भुजबळ हे मुंबईतल्या शिवाजी पार्कमध्ये शिवसेना नेत्यांच्या सभा ऐकण्यासाठी जायचे. बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर मराठी विचार आणि निर्भीड वक्तृत्व शैलीमुळे ते प्रभावित झाले. त्यानंतर भुजबळ यांनी शिवसेनेत सामील होण्याचा निर्णय घेतला. आपल्या आक्रमक प्रभावी भाषणातनं त्यांनी पक्षात छाप पाडली. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे हे भुजबळांवरती इतके प्रभावित झालेले होते की त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक पदाची सुद्धा उमेदवारी दिली. सलग दोन वेळा निवडून आल्यानंतर भुजबळ दोनदा महापौर झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावरती माझगाव मतदारसंघातनं विधानसभेची निवडणूक जिंकली आणि ह्या मतदारसंघाचे भुजबळांनी दोन वेळा प्रतिनिधित्व सुद्धा केलंय. बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक म्हणून भुजबळांनी आपली ओळख निर्माण केली होती. शिवसेनेचा आक्रमक बाणा त्यांच्या नसानसात भिनलेला होता. सत्ताधाऱ्यांवरती ते सातत्यानं शाब्दिक हल्ले करायचे. एकोणीसशे नव्वदमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भुजबळ यांनी शिवसेनेचे शिलेदार निवडून आणण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली, पण या काळात त्यांचे मनोहर जोशींशी संबंध बिघडले. त्यातच बाळासाहेब ठाकरेंनी विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद जोशींना दिलं, त्यामुळे भुजबळ प्रचंड नाराज झाले. मी मागास वर्गाचं प्रतिनिधित्व करतो म्हणून अन्याय झाला आणि मनोहर जोशी ब्राह्मण असल्यानं त्यांना पद देण्यात आलं, अशी नाराजी भुजबळांनी जाहीरपणे बोलून दाखवली.
त्याचवेळी मंडल आयोगाचे वारे व्हायला लागलेले होते. इतर मागासवर्गीय समाजाचं नेतृत्व करण्याची अशी संधी पुन्हा मिळणार नाही असं भुजबळांना वाटलं. मग त्यानंतर त्यांनी शिवसेनेविरोधात भूमिका घेत मंडल आयोगाला समर्थन देत सतरा बंडखोर शिवसैनिकांसह पक्षातनं बाहेर पडायचा निर्णय घेतला. इतका धाडसी निर्णय शिवसेनेतच काय पण राज्याच्या राजकारणात सुद्धा आधी कुणी घेतलेला नव्हता, कारण की त्यावेळी बाळासाहेबांचा प्रचंड दरारा होता. भुजबळांनी शरद पवारांच्या मदतीनं काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शिवसेना सोडण्यास पवारांनी त्यांची मनधरणी केलेली होती. तर काँग्रेस नेतृत्वाला विरोध करत शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. तेव्हा भुजबळ सुद्धा राष्ट्रवादीमध्ये सामील झाले होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षानं युती करत राज्यात सत्ता स्थापन केली. तेव्हा भुजबळांनी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री ह्यासारखी अनेक महत्त्वाची पदं भूषवली. तेलगी घोटाळ्यामध्ये नाव आल्यानंतर भुजबळांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला होता. तरी सुद्धा त्यांचा राजकीय प्रवास काही थांबलेला नाहीये. शरद पवारांच्या सोबत घनिष्ठ संबंधांमुळे भुजबळ हे राज्यामधले महत्त्वाचे नेते झाले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं विजय मिळवला. त्यानंतर भुजबळांनी मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली त्यांना अटक झाली. जवळपास दोन वर्षाहून जास्त काळ त्यांनी तुरुंगात घालवला. त्यामुळे भुजबळांचा राजकीय प्रभाव कमी झाला. दोन हजार एकोणीसमध्ये भुजबळांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत होते, पण राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होत असल्यानं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच राहायचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात सरकारमध्ये भुजबळांची मंत्रिपदे सुद्धा वर्णी लागली. जुलै दोन हजार तेवीसमध्ये अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडत महायुती सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी भुजबळ यांनी कायदेशीर अडचणींना सामोरं जात अजित पवारांच्या बाजूनं महत्त्वाची भूमिका बजावली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळात भुजबळांना पुन्हा मंत्रिपद मिळालं. महायुती सलग दुसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर रविवारी नागपूरमध्ये सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. यावेळी राष्ट्रवादीच्या नऊ आमदारांसह एकूण एकोणचाळीस नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, पण भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मला मंत्रिमंडळात घेणार होते, पण अजित पवारांनीच आपल्याला डावललं असा दावा करत भुजबळांनी टीका करायला सुरुवात केली आहे. भुजबळ आणि पवार यांच्यातील दीर्घकालीन संबंधाचं एक प्रमुख कारण म्हणजे आपण फक्त मराठा समाजाचं नेतृत्व करत नाही अशी प्रतिमा शरद पवारांना राजकारणामध्ये निर्माण करायची होती. भुजबळ यांनी इतर मागासवर्गीय समाजाचे नेते म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. समता परिषदेची स्थापना करून ते ओबीसी, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती ह्यांच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक समस्या सोडवण्याचे प्रयत्न करत आहेत. पण अजित पवार आणि भुजबळ ह्यांच्या संबंधात कटुता निर्माण झाली आहे. दोन हजार दहा मध्ये भुजबळ उपमुख्यमंत्री असताना त्यांचा तेवीस महिन्यांचा कार्यकाळ अजित पवारांनी संपुष्टात आणलेला होता. ह्या पदावरती आपली वर्णी लागावी ह्यासाठी त्यांनी शरद पवार यांच्यावरती दबाव निर्माण केला होता. याशिवाय अजित पवारांनी पक्षाचा ओबीसी चेहरा धनंजय मुंडेंना समोर आणलं, त्यामुळे भुजबळ यांचं महत्त्व कमी झालं.
गेल्या काही दिवसांपासून भु-, छगन भुजबळ हे आपल्या योजना गुप्त ठेवतायत. सध्याचा काळ आपल्या राजकीय कारकिर्दीला कलाटणी देणारा ठरू शकतो असं त्यांना वाटतंय. मराठा समाजानं ओबीसी प्रवर्गातनं केलेली आरक्षणाची मागणी आणि त्याविरोधात भुजबळांनी घेतलेली ठाम भूमिका राज्यातील राजकारणामध्ये त्यांचं महत्त्व कायम ठेवण्याच्या प्रयत्नांचा एक भाग आहे. कारण जेव्हा राज्यातील बहुतांश पक्षाचे नेते मराठा समाजानं केलेल्या आरक्षणाच्या मागणीला तोंड द्यायला टाळाटाळ करत होते, तेव्हा भुजबळांनीच ह्या मागणीला उघडपणे विरोध केलाय. त्यावेळी अनेकांचं असं म्हणणं होतं की त्यांचा विरोध आरक्षणातील ओबीसी प्रवर्गाचा वाटा वाचवण्यासाठी होता, तर काहींना वाटलं की राज्यातील प्रमुख ओबीसी नेते म्हणून भुजबळ हे आपलं स्थान बळकट करायचा प्रयत्न करतायत. भुजबळांच्या ह्या भूमिकेमुळे दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा त्यांचं निवडणुकीतील विजयाचं अंतर हे निम्म्यावर आलं, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतर उमेदवारांच्या विजयाचं अंतर वाढलं. विधानसभा निवडणुकीत हिंदू मतदारांची मोठ्या प्रमाणात मतं मिळाल्यानं भाजपला मोठं यश मिळालं. त्यामुळे भुजबळांच्या ओबीसी आकांक्षेला मोठा धक्का बसला. बुधवारी नाशिकमध्ये आपल्या समर्थकांना संबोधित करताना भुजबळ म्हणाले की कृपया तुमचं आंदोलन सुरू ठेवा, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं आवश्यक आहे. जे काही घडलंय त्यावर तुम्ही असंतोष व्यक्त करा. ओबीसींच्या हक्कासाठी मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढणार आहे. भुजबळांचे हे शब्द असं सूचित करत होते की लढल्याशिवाय ते हार मानणार नाहीयेत. भविष्यातील रणनीती लवकरच ठरवू असंही ते म्हणालेत. पण त्यांनी व्यक्त केलेला हा असंतोष जनतेमध्ये गुंजेल की नाही ह्याबद्दल सुद्धा साशंकता आहे. कारण की बदलत्या राजकीय परिस्थितीमुळे, वाढत्या वयामुळे त्यांना पूर्वीप्रमाणेच जनतेचा पाठिंबा मिळेल का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान राज्याच्या सक्रिय राजकारणातनं हळूहळू दूर गेल्यानंतर आपल्याला राज्यसभेत एक ज्येष्ठ राजकारणी म्हणून जबाबदारी मिळेल अशीही भुजबळांना आशा होती. पण अजित पवारांकडून कुठलाही प्रतिसाद येत नसल्यानं येणाऱ्या काळात त्यांच्या राजकीय भवितव्यावरती प्रश्नचिन्ह सुद्धा निर्माण होऊ शकतं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.